K D Chaudhari <clears throat> Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं वेगवेगळ्या भागात मी गेलो आणि त्या त्या भागातल्या ह्या शेतकऱ्यांच्या अडचणी माझ्या समोर आल्या.
तेवीस किती? तेवीसशे आठ.
मागच्या दोन महिन्यामध्ये मी चार पाच जिल्ह्यामध्ये फिरलो, परंतु आज निफाड तालुक्यातील ही मंडळी आहेत, नाशिक जिल्ह्यामधील पालखेड असेल किंवा आहेरगाव असेल, ह्या शेतकऱ्यांकडं द्राक्षाच्या बाग आणि द्राक्षाची शेती आता मी स्वतः अनुभवतोय.
आहेरगाव.
आमची ऐंशी एकर बाग आहे, आज काढण्याच्या लेवलवर मानसिकता झालीत, कारण पैसेच बनत नाही
बरोबर.
पैसे कंटाळलो शेतीला आता.
आहेत. <clears throat> आणि मग डाळिंबाची शेती करायची या भावनेनं आता नवीन वाण कुठला निवडायचा, तर ही मंडळी इथं आलेली आहेत. तर तुम्ही इथपर्यंत यायच्या अगोदर तुमच्या मनात काय चर्चा चालल्या होत्या की शंका काय होत्या की बाबा हे विठ्ठलांना भोसलेंनी केलं की त्यांच्या फायद्याचं मार्केटिंग करतायत का शेतकऱ्याच्या हिताचं आहे, काय वाटलं तुम्हाला आज?
नाही नाही नाही, शेतकऱ्याच्या हिताचं आहे ते
सुरुवातीला सुरुवातीला डाळिंब
हां
आणि शेतकऱ्यांनी फळबागेकडे वळायलाच पाहिजे.
शेती
हां
एका पिकावर अवलंबून न राहता फळपिकाकडे वळाला तर शेतकऱ्यांची उन्नती होईल. म्हणजे शेतकरी खूप देशोधडीला गेलेला आहे. सरकारचं नियोजन नाही, काही नाही. शेतक सरकारमुळं शेतकरी खूप बरबाद झालेला आहे. ते करता आता प्रत्येकाने डाळिंब पीक म्हणा किंवा बोर म्हणा किंवा ड्रॅगन फ्रूट म्हणा याकडे वळायला पाहिजे. त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. त्याच्यामुळं आम्ही शे द्राक्षाच्या शेतीला वैतागून डाळिंब शेत शेतीकडे वळालो आहे आता.
बरोबर आहे. आता डाळिंब शेतीकडं वळताना मनात बरेच प्रश्न होते, कोणती जात लावावी, भगवा लावावी का सोलापूर लाल लावावी का शरद किंग गुटी लावावी का शरद किंग टिश्यू कल्चर लावावी?
हो. नाही, आता शरद किंग टिश्यू कलकर कल्चरच योग्य योग्य आहे ती. तिची का फळाची साईज मोठी आहे, कलर चांगला आहे आणि निमेटोडचा प्रॉब्लेम नाही, मर मर रोग नाही, तेल्यामुक्त आहे. त्याच्यामुळं टिश्यूचीच रोपं उपलब्ध करून त्याच त्याचीच लागवड करावी.
आणि दुसरी गोष्ट अशी का कानाचा डोळ्याचा चार बोट अंतर आहे, तो आपण हे टिश्यू पाहिल्यानंतर लक्षात आला
हा
प्रत्यक्ष फळ पाहण्यानंतरच खूप चांगला
लक्षात आला.
हा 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 तर खऱ्या अर्थानं आज जे तुम्ही सगळेजण इथं आला, मी तर सातत्यानं दोन तीन महिने या वाणाबद्दल बोलतच होतो, पण शेवट मी सांगणारा कोण, मी एक त्रयस्थ माणूस आहे, मी एक व्यापारी आहे, पण जो लावणार आहे त्याला त्याच्या डोक्यात बसलं पाहिजे.
अनुभव आलेला आहे.
आणि तुम्ही जसं सांगितलं कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे, तर हे पाहिल्याच्या नंतर आता शरद किंग गुठी का शरद किंग टिश्यू कल्चर का भगवा ह्याचा जे काही संभ्रम मनात होता, तर शरद किंग टिश्यू कल्चर हे आपल्याला का फायदेशीर आहे हे तज्ज्ञांनी आज सांगितलं.
बरोबर.
आणि टिश्यू कल्चरच का लावावं, तर याच्यासाठी आपल्याला थोडंसं मार्गदर्शन नक्कीच झालं. तुम्ही द्राक्ष बागायतदार आहात, आता कुठंतरी कंबरडं मोडले द्राक्षवाल्यांचं, डाळिंबाकडे येताना जर चांगली शेती केली तर मी सांगेल, मी जरी एक व्यापारी असेल, एक आडते असेल, तर मार्केटपर्यंत माल नाही येता तो बांधावूनच एक्सपोर्ट झाला पाहिजे.
बरोबर.
या दृष्टिकोनातून आपण शेती करणं गरजेचं आहे. आणि उद्या तिथं कुठं हातभार लावायचा तिथं आम्ही नक्कीच लावू. एक्सपोर्टवाल्यांची टीम आपल्या बरोबर ठेवू. आज देशात जे माल आजही चांगल्या क्वालिटीचा माल लागतोय तो बागेतून जातोय, तर त्यांची टीम आपण बरोबर ठेवू. हे आपलं धोरण आहे की शेवट आज क्वालिटीचा माल पिकवताय पण त्याची आदळआपट होते किंवा त्याची हेळसांड होती ती भविष्यात कमी झाली पाहिजे. आणि म्हणून इथनं शेतकरी तुमचा निफाडचा सटाण्याचा पुण्याकडे होतो म्हणून मार्केट आपलं तुमच्या शेजारी आलेलं आहे
खूप
अगदी बरोबर.
आणि एक अत्याधुनिक मार्केट उभं केलेलं आहे.
चांगलं आहे एकदम, खूप चांगलं आहे.
म्हणजे त्याला हात एवढं तुम्ही लहान लेकरागत सांभाळताय तर त्याला हाताळणी आपण स्पीडनी होतून त्याची कात्री टच होत होती. आता ह्याची हात टच होणार नाही एवढी साल चांगली आहे, पण तरी त्याला डॅमेज होतं, दुखणं होतं.
डॅमेज
त्याला आता ग्रेडिंग मशीन आणलेलं आहे. त्या ग्रेडिंग मशीनच्या माध्यमातून तो साफ होतोय, माल पुसतोय, चकाकी येते आहे आणि अलगद तो साईडला वजनाप्रमाणे साईडला होतोय.
माल
एवढं आपण टेक्नॉलॉजी आणताना डिजिटल मार्केट आणलेलं आहे. तुम्ही आता डिजिटल शेती करताय, एक चांगलं आधुनिक तंत्रज्ञान तुम्ही नेटवर्क मधून घेताय. म्हणजे आज हे सगळं करत असताना फक्त मार्केटिंग, जसं तुम्ही सांगितलं की मंदिर बांधलेलं आहे पण शेवट काय
कळस मग मग
कळसाशिवाय महत्व नाही त्याला.
कळसाचं, ही कळस व्यापाराचा कळस आहे.
शेत शेतीमाल कितीही चांगला पिकवला परंतु त्याला विक्रीचं जे माध्यम आहे
बरोबर बरोबर.
हा
ते शेतकऱ्याला जोपर्यंत त्याच्या फायदेशीर ठरत नाही आणि त्याला योग्य मार्गदर्शन मिळत नाही, त्या मालाचे योग्य पैसे होऊन जर ते त्याच्या घरामध्ये आले तरच तो उत्साहाने शेती करणार, अन्यथा त्याचा तो तिथे पण फसणार. द्राक्ष बागायतदारांची किती फसवणूक होती विक्रीमध्ये.
बरोबर आहे.
कित्येक वेळा तुम्हाला सांगतो, आमचे दोन दोन तीन तीन वेळा व्यापारी पैसे घेऊन पळालेले. इच्छा होत नाही परत शेतामध्ये जाऊन पाय द्यायची.
आणि खर्च खूप यायला लागला साहेब.
वर्षभर पीक सांभाळायचं,
द्राक्षामध्ये
द्राक्षामध्ये
वर्षभराचे पैसे जर वन
नाही ना
इतका खर्च यायला लागला की त्याचं
टाइम निघून गेले.
साहेब, जेव्हा चारशे तीस रुपये गोणी सम्राटची
उत्पन्न तेवढे पैसे नाही होत.
सगळ्यात मोठी व्यथा जर असेल ना द्राक्ष बागायतदारांची, व्यापारी जे पैसे घेऊन पळतात ना, सगळ्यात मोठी व्यथा आहे.
होती ना डीएपीची, तेव्हा द्राक्ष वीसच रुपये विकायची. आज चौदाशे साठ सत्तर गोणी होऊनही बी द्राक्ष तेच रेंजला विकायची.
ही व्यथा प्रत्येकाची आहे. ही तुमची आमची नाही, ही सगळी देशातल्या नाग शेतकऱ्याची आहे.
हो.
त्याला कुठंतरी आपण वाचा फोडूया आणि चांगला न्याय देऊया एवढं ज्या निमित्तानं.
नाही, तुमच्यासारखी माणसं जर शेतकऱ्यांना असं मार्गदर्शन केलं, मदत केली ना विक्रीच्या संदर्भामध्ये, तुमचा सगळ्यात जो मुद्दा पटला ना की विक्रीची तुम्ही काळजी करू नका, हा सगळ्यात मुद्दा पटला आम्हाला. कष्ट खूप करतो हो शेतकरी, कष्ट खूप करतो, माल पिकवतो, पण जर असा मध्येच एखादा चोर तो पैसे घेऊन पळाला, काय उपयोग होतो त्याचा?
आणि व्यापारी असून शेतकऱ्याचं धोरण जपणारा पहिला माणूस पाहिला आम्ही.
काहीच काहीच उपयोग नाही. आणि हे द्राक्षामध्ये जास्त
<laughs>
एकोणावीसशे सत्त्याण्णव साली चौधरी साहेब माझे एक लाख रुपये व्यापारी घेऊन पळाला होता.
होतं, त्याच्यामुळं द्राक्ष बागायतदार हा डाळिंबकडे वळलाय.
तरुण वय होतं. तीन आठवडे मी दिल्ली, हिमाचल, त्याच्यानंतर सहारनपूर ह्या परिसरात तीन आठवडे होतो. शेवट मी त्या व्यापाऱ्याची भेट घेतलीच. मला माहीत होतं एक रुपया परत मिळणार नाही. वरून जवळजवळ बारा ते पंधरा हजार रुपये खर्च करून आलो. दुसऱ्या वर्षी बाग उभी राहिली त्या टेन्शनमध्ये. तिथून अक्कल शिकलो का इथून पुढं जर व्यापारी पळाला तर कधी त्याच्या मागे जायचं नाही. नवीन उत्साहाने परत आपल्या कामाला लागायचं आणि शक्यतो त्या चुका टाळायच्या.
बरोबर.
जो आपण विश्वास ठेवतो, परप्रांतीय व्यापाऱ्यांशी काम करायला जातो, त्यांच्या गोड बोलण्याला भुलतो. दोन पैसे कमी मिळाले चालतील आपल्याला. स्थानिक विक्रेता, स्थानिक माणूस, जी तुमची आज मध्यस्थी आहे समजा व्यापारामध्ये, विक्रीमध्ये, ही फार गरजेची.
मग आज महारा ह्या बाजार समित्या शासनाने अधिकृत केलेल्या आहेत, उद्या त्यांना लायसन्स दिलेली आहेत, त्यांना कुठेतरी काही नियम आहेत, तसं बांधावरती नियम नाही आहेत,
हे नियोजन फार गरजेचं. हो.
नाही ना, नियमच नाही ते.
नाही बा हो,
नियम नाही, त्यामुळे आपण कुठेतरी फसलं नाही पाहिजे. आणि जागेवर व्यापार करायचा तर तो रोखच केला पाहिजे आणि सरसकट केला पाहिजे, निवडून नाही.
रोखच केला पाहिजे.
आज बरेचशा व्यथा ऐकाय मिळाल्या, त्याही तुमच्या पण व्यथा असतील, हे सगळ्यांच्या व्यथा
हो.
या निमित्ताने माझं एक म्हणणं आहे की आता द्राक्ष उत्पादक शेतकरी भरपूर झाले, जसे द्राक्ष बागायतदार संघ आहे तर तसंच द्राक्ष डाळिंब उत्पादक संघ व्हावा हीच आमची इच्छा आहे साहेब, बरोबर आहे की नाही?
आहेत. नक्कीच आपण तसाही प्रयत्न करू, शेतकऱ्यांना एकत्र आणू या सगळ्या भागातल्या.
हा, हो,
हे बा,
आणि
एकत्र करून गरजेचं आहे आपल्याला, शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि आपल्याला अन्नजोडी विलास अन्न एक्सपोर्टसाठी काम करता येईल सगळेच, आहे का नाही?
गरजेनुसार गरजेनुसार सुविधा उपलब्ध होतातच शेवटी. आणि आताचा
ग्रुपनी सगळंच.
नाही मी.